जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी गव्हाची करंजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी ओला नारळ खवून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे आणि काजू बदामचे बारीक कट करून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ लागणार आहे. तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पांढरे तीळ दोन चम्मच टाकून घेतलेला आहे. एक चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आपण चपातीला जसं गोळा बनवून घेतो, चपातीचं पीठ जसं मळून घेतो तसाच आपल्याला चपातीच्या पिठासारखंच गोळा बनवून घ्यायचा आहे. झाला आपला गोळा तर बनवून झालेला आहे. तर थोडा थोड्या वेळासाठी ठेवून देऊया हा पीठ आपण. आता कढईमध्ये एक चम्मच मी घी टाकून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये गूळ टाकून घेते. ज्या प्रकारे आपण मोदकला मोदकसाठी सारण करतो ना तशाच प्रकारे सारण बनवून घ्यायचं आहे. असा वेगळा बनवायचा काही गरज नाही आहे. छानपैकी गूळ असं मेल्ट झालेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आपण आता खोबरं खोबऱ्याचा जो आपण खवून घेतलेला आहे ते टाकूया त्याच्यामध्ये. कट केलेले काजू बदामही टाकून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये एक चम्मच असा वेलची पूड टाकून घेते. झालं, आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आपलं सारण रेडी झालेलं आहे करंजी स्टफिंगसाठी. चपातीचं पीठही आपला मऊ झालेला आहे थोडा. त्यातला एक गोळा काढून आपण लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पापडासारखेच गोळे लाटून घ्यायचे आहेत. पा त्याच्यामध्ये आता सारण भरून घेते मी. ह्या करंज्या लवकर होऊन जातात कारण बोटानेच करायच्या असतात आपल्याला. पाहू शकता डिझाईन तर छान दिसते आणि पटकन होऊनही जातात त्या करंज्या. बघा, बाकीच्या करंज्याही आपण सगळ्या बनवून घेऊया.
पाहू शकता तुम्ही करंज्या तर आपल्या रेडी झालेल्या आहेत सगळ्या. इकडे कढईमध्ये मी तेलही गरम करायला ठेवलेलंच होतं. आता तेलही खूप गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता करंजी सोडूया. व्यवस्थित असं लालसर गोल्ड गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे त्या करंज्या. गरमागरम करंजी खायला खूप छान लागतात. अल्टीपलटी करून घेऊया आता करंज्या आपल्या. चला करंजी तर तळून झालेल्या आहेत आपल्या. पाहू शकता कलरही खूप सुरेख आलेला आहे करंजीला. आणि माझ्या लेकीने पाच मोदकही बनवले करंजीसोबत. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.